असं वाटतं रील मध्ये चालतोय. हे हमारे गाय इधर ऐसा जॅकेट विकेट पेन करा आणि हा व्ह्यू आहे ना गाईज, खतरनाक. छत्रपती शिवाजी महाराज की जय. Hello guys, welcome back to my vlog. आणि बघा एवढे सर्व सोबत आहोत आणि आपल्याला डे वन जराशी झाली आमची, ते जाऊन दे.
आजचा डे 2.
पण गौरंग आम्हाला सांगा आता आपण कुठे जाणार आहोत जरा? Sindhudurg Fort. आणि किती वेळ आपण?
नंतर बीच.
आणि एक्झॅक्ट आता बघा वाजलेत 8 वाजलेत. 7 वाजता प्रॉपर रेडी झालो आणि खाली आलो. सर्वात पहिले आम्ही आलो. आमचा नाश्ता पाण्याचा विचार चाललाय.
समोर काय नाही.
नाश्ता करायचा आहे? नाश्ता
नाश्ता फोर्टवरून आल्यावर
नाश्ता बघू. बघू बघू.
ना जरा नाश्त्याचा 19-20 चाललाय.
सर्व चहा पियाला तर पिणार आहोत.
हॉटेल्स कोणतेच ओपन नाही आहेत. तर हां, सर्वात पहिले आमचा विचार आहे की डायरेक्ट फोर्टवर जायचं आहे.
9:30ला ओपन होते.
तर जादा जाऊन दे, जाऊन दे, जास्त नको,
हा बोल भाई.
माझा सुपरमॅन, माझा सुपरमॅन,
जादा जादा जाऊन दे, जरा जास्त फ्लेक्स मारतात,
मार्वल
फ्लेक्स मारतोय पण
माझा सुपरमॅन
फ्लेक्स मारताय. बस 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 भाई, नाही डीएम येतील, डीएम
मारून नाही देत.
चष्मा विसरतोस तू.
येतील, चुकून डीएम बीएम येतील. प्लॅन में थोडी चेंज आ गई है गाइस. थोडी आता आम्ही चाललो एका देवळात. तर कुठल्या देवळात चाललो आम्हाला पण माहीत नाही आहे. सर कोणत्या देवळात चाललो आमच्या ऑडियन्सला सांगा जरा सर.
मागी गणेश मंदिर.
गणेश मंदिर. मस्तपैकी आपण गणपती बाप्पाच्या मंदिरात आलोय. एकदम सुबह सुबह आध्यात्मिक वातावरण. देवधर्माला जोडणारा मी, देवधर्माला जोडणारा, जेवढे जेवढे आमचे पाप केले त्याच्यावर पुण्याचा घडा भरणारा मी. पाय पडा गणपती बाप्पा, असंच आमच्यावर नजर ठेव, असंच आमचं चॅनल बिनल वाढवत राहा. तर प्रसाद की लाईन. गणपती बाप्पा मोरया. गाईज, बाकी असं फिरलं बिरलं ना तरी आपण जर मालवण आलात ना तर एकदम स्ट्रीट एक्सप्लोर करण्यासारखे आहेत. आणि असं असं जुने जुने घर बीर बघायला भेटतात ना एकदम. हां, आता आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन ना तर मागी गणेश मंदिर होतं
हा, मागी गणेश गणेश गणपती.
गणेश मंदिर.
आणि ते आता बाप्पाचं प्रॉपर दर्शन झालंय आमचं.
परत
सकाळ सकाळ एकदम आनंदात प्रसन्नमय वातावरण. आता कुठे चाललो आपण?
मालवण बीच, Sindhudurg फोर्टला चाललोय.
आपण आता सोमवारपेठ बीच, सोमवारपेठ बीच,
काय काय सोमवार पेठ.
सोमवारपेठ बीच,
सोमवारपेठ बीच.
Okay okay.
तिथून Sindhudurg फोर्टला जाणार.
Sindhudurg फोर्टला जायचंय.
आम्हाला असं चालायला खूप मजा येते.
सगळ्यांच्या
आणि असं आहे की बघा मस्तपैकी कौलारू घरं, असे झाडं बिडं प्रॉपर असं आपण बघतो ना, असं वाटतं रीलमध्ये चालतोय, समजलं? इंस्टाग्रामच्या रीलमध्ये चालतोय असं वाटतंय. हा आमचा अनुभव असाच जारी आहे हमारा. इधर टोपी खरीदी हो रही है गाइस. इधर ये देखो हम आ गए इधर जेट्टी के सामने टोपी खरेदी हो रही है. सर एकदा इथे लुक द्या. हां सर ती दाखवा. हा, ही सर ही मस्त वाटते, ही मस्त वाटते, ही मस्त. गौरांग भाई, गौरांग भाई मेरे मेरे डोले से आंसू आएंगे ब्रो, डोले से आंसू आएंगे ब्रो. भाई क्या काम कर रहा है बता जरा ऑडियन्स को.
सबस्क्रायबर्स वाढले पाहिजेत. इधर सबस्क्राईब करा रहे हम लोग,
सबस्क्राईब करतोय.
आपके सबस्क्रायबर्स बढ़ा रहे हैं.
आपके सबस्क्रायबर्स
बघ सगळ्यांचे फोन घेऊन माझे सबस्क्रायबर. एवढ्यापर्यंत माझा ब्लॉग तुम्ही बघितला असाल तर सबस्क्राईब करा, विसरू
ए बघा रे,
अरे टच बीच होते की नाही?
नका.
लक्षात ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा.
हा बघा माझं चॅनल हां सबस्क्राईब, नोटिफिकेशन वाढवा. हां, ऑलवर. ओके ओके. आज आम्ही तिकीट काढायला आलोय. एक प्रकारे बोट बुक करायला आम्ही 34 जण आहोत, जेवढे ट्रॅव्हल्समध्ये तेवढे जणांना तिकीट्स इथे काढायला आलोय. त्याला मस्तपैकी घाला, लाईफ जॅकेट घाला. अरे आपले जाधव साहेब जरासे हेल्प करतात आपल्याला.
तुला तुटलेलंच दिलंय काय? हे दुसरं चेंज करून आण, तुटलेलं आहे.
अरे तुटलेलं बुडलं बिडलं तर काय होईल?
हे बघ.
गाईज हे बघा, हे तिसरं जॅकेट लागलं, तिसरं जॅकेट बदललंय. नशिबातच तुटकंय तर काय करणार गाईज? पण लाच तुटलंय बंद होतंय का मॅनेज होतंय?
होत होत.
काय करणार गाईज, नशीबच तुटकंय. तिसरा जॅकेट चेंज केला, तिसरा, अरे त्याकडून दुसरा घेतला.
तिसरा जॅकेट झालं.
हे मॅच मॅच हुशार पोरांना हे देतात, हुशार पोरांना. और मजा तो आ रहा है, एक्साइटमेंट तो है, बहुत है. एक्साइटमेंट है का नहीं गाइस?
येस.
एक्साइटमेंट है का नहीं? आवाजावरून तर वाटत नाही. छे, आवाजावरून काय वाटत नाही. हम जहाँ से खड़े होते लाइन वहां से वैसे शुरू है. कुछ ही समय रह गया हमारे सिंधुदुर्ग किल्ले में जाने के लिए. जरा जास्तच हिंदी होत रे vlog, जास्त हिंदी होत. आणि ह्या गाईज आमच्या सगळ्यांना तुम्ही अगोदरच्या vlog सगळे बघितलंच असेल, आर्य जाधव, बाकी सगळे कॉलेज फ्रेंड्स आहेत, त्या सांगायची नवीन तुम्हाला आवश्यकता नाही आहे. तिकीट इथं दिलंय. चाललो आता बोटीत,
खाली बघ जरा, इकडे बस, तिकडे.
खाली बघू.
हा
ही हल्ली कसं वाटतंय माणस फुकी बोट, क्या लग रहा है आपको? रिएक्शन दे दो, हमारे ऑडियंस आपसे जानना चाह रही है. कसं वाटतंय बोटीत बसल्यावर? पाणी चक्कर खा रहा है का? ए मस्ती नको करू, मस्ती नको करू. ये हमारे गाय इधर ऐसा जैकेट विकेट पहन कर, गर्ल्स भी देखो, गर्ल्स थोड़ा स्माइल करो यार. और ये जूनियर्स, जूनियर्स आपका नाम बताओ थोड़ा. संस्कृती. और आपका? मृण्मयी म्हात्रे. आम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा लवकर लवकर. आणि आमचा असा नाही, साहिल डायरीज, साहिल डायरीज. तर आमचा असा एक्सपिरियन्स चालू आहे, सिंधुदुर्ग फोर्टवर चाललो आहे आम्ही. आणि इधर ऐसा फोटो विटो सेशन चालू है, लेकिन हम क्या कर सकते हैं, हम उनके vlog क्या बोलते, फोटोमध्ये येऊ शकत नाही, पण तरी पण पाठी बसलोय, काय करणार. माझा प्लॅन होता पुढे बसायचा, थोडंसं रील टाईप्स वगैरे असं काहीतरी करायचं, पण यार व्लॉग आहे, अच्छा आहे. हे असे उतरल्या उतरल्या इथून आम्ही अशी बोट पार्क केली, ती आमची बघा बोट. आणि आता आम्ही असं इथून एंट्री मारतोय बघा. मस्त यार, का खतरनाक आहे यार, खतरनाक खतरनाक जागा, खतरनाक द्वार हे आपल्यासमोर आहे मंडळी बघा.
भाई, अरे भाई मैं, अरे भाई मैं
अरे भाई दंड आहे.
गाईड गाईड आमचे सर आहेत, आमचे गाईड, आमचे सर आहेत गाईड.
सर गाईड आहेत आमचे.
विचारतात गाईड आहेत काय?
सर गाईड आहेत आमचे. सर गाईड आहे तिकडे.
आमचे सर गाईड आहे. ए मुंग्या कसं एका पाठोपाठ चाललं, सगळं तसंच चाललं तू.
माहिती नाही काय.
नटलेल्या मुंग्या, नटलेल्या मुंग्या
सर बोलले येण्या जाण्याचे तिकीट्स इन्क्लुडेड नाहीत, फक्त ते बोटचे चार्जेस आहेत.
असं ना. ओके, म्हणजे म्हणणं असं की बोटचे चार्जेस वेगळे आणि इथे फिरण्याचे वेगळे चार्जेस ना.
किल्ल्यात येण्याचे 5 रुपये तिकीट्स आहेत. नाही, किल्ल्यात जाण्याचे 5 रुपये तिकीट आहे, ते घ्यायला लागेल.
5 रुपये. आम्ही आलोय असं सिंधुदुर्ग किल्ल्यात. बघूया किल्ल्याचा विस्तार केवढ्यावर आहे, केवढा ऐतिहासिक killa आहे. आपण पुढे जाता तर आपल्याला समजेलच.
काय आलं?
तुम्ही रोजच चांगले सगळे मस्त दिसतात. आउटफिट वाईज मस्त दिसताय.
हे तर मला माहीत नाही, पण तुम्हाला जर चांगले वाटत असेल तर कमेंट करा, आम्हाला नाही माहीत आहे. आता जर याच्यातला आमच्या ट्रिपमधला कोण जर तुम्ही बघत असाल इथं आता असणारे, तर ॲज अ कॅरेक्टर तुम्ही, मी कॉलेजमध्ये वेगळा आहे आणि असा वेगळा आहे. आवडला असेल तर लाईक करा. काल भाई, काल एक सीन झाला, अशी अशी एक शिवी दिली आहे ना माणस ती भाई, सगळे शांत आणि हा जोरात, सगळे सरांना पण वाटलं अरे हा कॉलेजमध्ये असं वागतो ना, आत्ता इथे असं वागतो, पण जाणे दे भाई.
500 रुपयाचा सीन झाला की सगळे सरांपासून स्टुडंट सगळे हल्लेले आहेत.
सो गाईज, आपण इथं आलोय शिवाजी महाराजांच्या देवस्थानावर आणि असं महाराजांच्या देवळाच्या परिसरामध्ये असा काही व्ह्यू आहे बघा. इथून एंट्री आहे आणि इथं महाराजांची पाय पडायला जायचं असेल तर इथून. कुठे चाललोय माणूस आपण जरा सांग.
आपण म्युझियमला चाललो. मे बी
पवार कुठे चाललोय आपण? मेन गोष्ट किल्ल्याची माहिती बघायची असेल, हे बघा नाही, शिवजन्मापूर्वी महाराष्ट्रावरील सुलतानी सत्ता आणि हे असे काही त्याचे पिक्स आहेत जुने जुने. हे बघा, स्क्रीनशॉट काढून घ्या पाहायचं. आणि ते शहाजीराजे जिजाऊ व शिवजन्मस्थान बघा, हे असं काही आहे. मग म्हणजे कसं अगोदर हां कन्स्ट्रक्शन कसं व्हायचं अगोदर, हे बघा सगळं इथे इन डिटेल आहे आणि एवढी डिटेल इन डेप्थ होती लिहिलेली. आणि सगळ्यात मेन गोष्ट, तिकडे फोटो काढण्यास मनाई नव्हती. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
दूध बाव, साखर बाव आणि दही बाव. वो वाला बाव नाही, हे बाव मतलब बावडी, विहीर. गाय ही बघा, ही साखर विहीर आहे. मी असं फक्त जस्ट बघितलं, पण हे याच्या ना च्या आत सुद्धा दिसतंय का?
ए बघ, इथून जाऊ शकतो.
पण मला वाटलं एवढंच आहे का, पण खरं ॲक्च्युअलमध्ये हे एवढं आहे.
जाम डीप आहे.
ही त्याच्या खाली आहे काय माहिती, हे रिफ्लेक्शन दिसणार नाही, दिसणार.
त्याच्या खाली पण अजून एक आहे, ते बघ, असा रस्ता आहे बघ आतल्या साईडला.
हां, हे बघा साखर विहीर, हे अशी आहे साखर. आपण दही विहीरकडे चाललोय. काय ही सेकंड विहीर दही विहीर आहे बघा. ही पण नेट लावला एकदम डीप आहे ना म्हणून. बघा अशी तिकडून याची हे आहे.
किल्ल्यामध्ये असे टोटल 27 बुरुज आहेत आणि या किल्ल्याची जी भिंत बघितली ना, 3.5-4 किलोमीटरची तटभिंत, चढण्या उतरण्यासाठी 48 ठिकाणी जिने आणि भिंतीमध्ये स्वच्छतेचा विचार करून किल्ल्याच्या आतल्या भागामध्ये टॉयलेटची सोय न करता किल्ल्याच्या भिंतीमध्ये 42 टॉयलेट बांधण्यात आले होते. बरोबर पूर्ण किल्ल्याचा परिसर जो आहे आतला तो 48 एकरचा आहे. आता 48 एकरच्या परिसरापैकी जो समोरचा पूर्ण पॅसेज आहे ना, इकडे भाजीपाला, भात शेती वगैरे केली जायची, काही मावळे लोकांना राहण्यासाठी काही छावण्या वगैरे होत. आणि आता आपण किल्ल्याच्या मागच्या बाजूला जर इथे पाहिलं ना तर नॅचरल खडकांनी भरलेला पूर्ण पॅसेज आपल्याला पाहायला मिळतो. याचं कारण काय होतं तर शत्रूंचा जर समजा या किल्ल्यावरती कुठून हल्ला होण्याची शक्यता असेल ना तर समुद्रामार्गे किल्ल्याच्या मागच्या बाजूने हल्ला होण्याची जी शक्यता होती ती जास्त प्रमाणामध्ये, आणि हल्ल्यामध्ये आपल्या वास्तूला किंवा शेतीला काही नुकसान होऊ नये त्यासाठी महत्त्वाच्या वास्तू आणि जी काही शेती वगैरे आहे ही सगळी किल्ल्याच्या पुढच्या भागामध्ये केली जाईल. बरोबर या बुरुजाचं नाव होतं निशानकाठीचा बुरुज. शत्रू कुठून येतात जातात हे पाहणी केल्यानंतर या ठिकाणी एक निशान झेंडा फडकवून आतील सैनिक लोकांना सावध केलं जायचं, त्यासाठी बुरुजाचं नाव देण्यात आलं होतं निशानकाठीचा बुरुज.
थोडी डिस्क्रिप्शन अबाउट Sindhudurg killa बघा, स्क्रीनशॉट काढून घ्या पाहिजे तर. हे इंग्रजी, हिंदी विंदी सब में है. तर अशा प्रकारे आमचा Sindhudurg killa बघून झालेला आहे आणि आता परतीच्या मार्गावर इथे बोटीमध्ये चाललोय आम्ही आता. गाईस, आमचा Sindhudurg Fort सक्सेसफुली अशा रीतीने पार पाडलेला आहे. आज आम्ही असं मस्त स्ट्रीट एक्सप्लोअर मारतोय. आता बोलतात की या टायमाला म्हणजे आता वाजलेत किती, एक 12 12:30च्या आसपास म्हणजे आम्ही चालतोय, पण 12 वाजता अशी स्ट्रीट एकदम शॉपिंगसाठी खुली होते. तर मी अगोदरच सांगितलं घरच्यांना, आणि तर घरचे बघत असतील, रिलेटिव्ह बघत असतील, मी काय आणणार विणणार नाही आहे, त्या भानगडीतच पडू नका. त्या दुकानावर आलोय, काजूच्या दुकानावर. आप गेस कर सकते हैं उस दुकान का नाम क्या हो सकता है? आप बता सकते हो मानस जी?
सगळ्यात भारी नाव आहे, सगळ्यात भारी.
आपको पढ़ने में कुछ तकलीफ होगी तो पढ़ लो.
500 रुपये में
को गलत
को गलत लग
गलत लग रहा होगा. दक्ष, ऑडियंस जानना चाहती है हम किस दुकान पे आए हैं. चुके नहीं नहीं, ऑडियंस को सुनाई दे रही नहीं. नाही, फक्त सांग काय घेतलं.
आगर आणि काजू.
आगळ आणि काजू घेतलाय गौरांगनी. घरून सक्त ताकीद होती गौरांग यांना की हे हे आलंच पाहिजे घरी. खेळणे मिळण्याची दुकानं पण आहेत, नो टेन्शन. हे बघा मस्तपैकी ऐसे बीच बीच शॉपिंग में ऐसा भी रहता है, थोड़ा खाटखुट करके लसूण ठेचते वो ठेचते वो. सुपली सोन्याची सुपली लगाव रे मी.
खतरनाक. आपने में दलाल कोण आहे भाई?
मानसचा स्टोर आहे.
ए पोऱ्या, तुझा स्टोर. असं मजा येते छोट्या छोट्या गल्लीतून फिरायला मजा येते ना काय, एक्स्ट्रा लेवल. आणि असे एक एक दुकान असे आहेत ना बघण्यासारखी, आणि असे एस्थेटिक वगैरे, अशी ट्रेडिशनल. आता हे पण बघायचं, कोरीव काम वगैरे कसलं आहे. हे आहे ना, हे बघण्यासारखं जास्त आहे. ठीक आहे, बीच बीच आहेतच, असं नाही बोललं सर, पण हे असतात ना अजून जराशे शोभा वाढवतात. तर ही शोभा बघण्यासाठी, ती वाली नाही, ही वाली शोभा बघण्यासाठी माझा ब्लॉग बघा आणि मालवण पण बघा. चिवला बीचला चाललोय, बाजा बोस्तारा संसार घेऊन चाललोय पूर्ण. रात्रीचा खेळ चालू वाडा रे. प्रेमाच्या भानगडीत पडलेले आमचे ज्युनियर्स, हे बघा, जीवाचा मालवण गेला रे एकदम.